हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय रत्न राज्यघटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे, मातंग समाजासाठी ज्यांनी जीवाचं रान करून आपलं आयुष्य व्यतीत केलं असे डॉक्टर बाबासाहेबजी गोपले, या सर्व महामानवांना प्रथमतः अभिवादन करतो. आज या सुरजखेडा गावी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाचं ज्येष्ठ असं नेतृत्व माजी जिल्हा परिषद सदस्य सरपंच नारायणरावजी मगर, उत्तमरावजी कांबळे या पत्रकार लेखकाच्या ओळी ज्या व्यक्तिमत्वासाठी असे अतिशय तंतोतंत होतात. मी जन्मलो नाही नुसताच जगण्यासाठी, मी जन्मलो नाही नुसताच जगण्यासाठी, मी जन्मलो आहे हा समाज बदलण्यासाठी. असा समाज बदलण्यासाठी ध्येय वेडा घेत समाजासाठी अहोरात्र झटणार असं व्यक्तिमत्व म्हणजे आपले भागवतरावजी डोंगरे साहेब. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ॲडव्होकेट रणबावळे साहेब, खंदारे ताई, ज्यांच्या शिवव्याख्यानातून अतिशय मी सुद्धा मंत्रमुग्ध झालो असे दोन्ही व्याख्याते सन्माननीय श्री बोरकर सर, सन्माननीय श्री शिंदे साहेब, त्याचनंतर शेनगाववरून आलेले विशेष या कार्यक्रमासाठी भैयासाहेब जाधव, विलासजी सुतार, के के अडगावकर साहेब, पोलीस पाटील वैरागड साहेब, तसेच सप सर्वच उपस्थित विचारमंच आणि सन्माननीय व्यासपीठ, तसेच या समितीचे सर्व अध्यक्ष, सदस्य, सर्व सहकारी आणि विशेषतः विठ्ठलराव घनगाव, असुरजी घनगाव, पंढरी घनगाव आणि सर्व गावकरी मंडळी. खर तर या वक्त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरती जो काही प्रकाश टाकला, मी तर आज या वक्त्यांच्या माध्यमातून खऱ्या अण्णाभाऊ कशा पद्धतीने असतात आणि अण्णाभाऊचा जीवन प्रवास, जन्म मृत्यू आपण समजून घेतला, पण अण्णाभाऊचे विचार आज घेऊन आपल्याला समोर समाजात जायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ज्या पद्धतीनं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे तीन हत्यारं घेऊन आपल्याला समोर जायचंय, शिकायचंय, संघटित व्हायचंय आणि संघर्ष करायचा आहे. आज आपल्या समाजामध्ये जी काही तळागाळातील लोक आहेत, जे आपल्या समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, जी मागं राहिलेली लोक आहेत, त्या मागं राहिलेल्या लोकांना आपण समाजातील पुढे गेलेल्या लोकांनी समोर आणण्याचं काम करायचंय. आणि आपण ज्या पद्धतीने ह्या जयंती हा उत्सव साजरा करतो, या जयंती उत्सवाच्या माध्यमातून आपल्या पाठीमागे राहिलेला जो काही बांधव आहे तो बांधव समोर येऊन पुढे जायचा आहे. आज खरंच या सुरजखेडा गावकऱ्या वासियाच्या वतीनं जो काही आज हा उत्कृष्ट असा जयंतीचा कार्यक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या एका शेतकरी मुलाला, एका सर्वसामान्य घरातल्या मुलाला एवढ्या मोठ्या व्यासपीठामध्ये प्रमुख पाहुण्याचं स्थान दिलं त्याबद्दल मी सर्वच गावकऱ्यांच्या वतीनं व सर्व संयोजन समितीचे आभार व्यक्त करतो. आणि माननीय नारायणरावजी गाव मगर साहेब अध्यक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय न्यूज.